नमस्कार.
नमस्कार.
आज चिक्या आणि लखनची गाडी पळाली गट क्रमांक 5मध्ये, गट पास आहे. कसं नियोजन झालं?
नियोजन काय, आमचे भाऊ करते ते.
बरं, ह्याच्या आधी किती वेळ पळाली होई गाडी?
गाडी 2-3 वेळा पळाली.
2-3 वेळा पळाली. जवळजवळ पळाली त्यावेळेस गुलालाच पात्र आहे.
गुलाला.
आजचं कसं स्पीड लागलं गटाला?
चांगले लागले स्पीड.
चांगलं पळालं ना? चालेल, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, लखन गटपास झाला आहे गट क्रमांक 5मध्ये. चिक्या आणि लखनची गाडी पळाली. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
पारस माने.
मित्रांनो, MM नानांचा मोठा राजा गट क्रमांक 1मध्ये गटपास झाला आहे. राजाबरोबर कोण पळालाच?
साई बाळा.
कसं नियोजन केलं होतं आज?
सागर वाहून गेलं लेंगरे नियोजन.
लेंगरे सागर बनवून गेलं का? गटाला कशी पळाली गाडी काय?
चांगली बोल.
चांगली पळाली.
होय.
ड्रायव्हर कोण होते?
अक्कोडावर आपसी.
अक्को ड्रायव्हर अपशिंगेच्या. मित्रांनो, साई आणि राजाची गाडी पळाली गट क्रमांक 1मध्ये, गट पास आहे आणि सेमीसाठी पात्र आहेत. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये कारोंडीकरांचा चिक्या आणि लखनची गाडी पळाली. गट क्रमांक 5मध्ये गटपास झाला आहे चिक्या, बघू शकताय. हॉटेल ड्रायव्हर होते. लखन आणि चिक्या टॉपची गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र आहे.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विजयकुमार काळेबाग.
विजयकुमार काळेबाग. मित्रांनो, सप्तहिंद केसरी बाजी आणि रायना या मैदानामध्ये दाखल झाले सांगलीच्या पलूसच्या आणि भारत हा? आणि बाजी गटपास झाला आहे ना?
नाही नाही, रायना.
रायना आहे ना?
रायना गट पळाला, भारत पळा गेला.
रायना मित्रांनो गटपास झाला आहे. कितव्या गटात पळाला रायना?
दुसऱ्या गटात पळाला.
दुसऱ्या गटात गटपास झाला आहे.
हो.
रायना बरोबर कोण होताच?
जलवा कोरेगावचा.
कोरेगावकरांचा जलवा होता. आणि भारत आता कोणाबरोबर पळणार आहे?
त्याच्याबरोबर.
त्याच्याबरोबर आहे का? चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
रायना मित्रांनो गटपास झाला आहे, बघू शकताय.
नंबर आहे.
आणि सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 2मध्ये गटपास झाला आहे, बघू शकताय. आणि भारत मित्रांनो पळण्यासाठी गेलेला आहे. मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू गट क्रमांक 6मध्ये गटपास झाला आहे बघा. वेगा शेवट सर्जा आणि शंभूची गाडी पळाली. गट क्रमांक 6मध्ये गटपास. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर. मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये पिस्टन 2211 आणि पुष्कळ हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी रोमन ही गाडी पळाली. आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर ड्रायव्हर होते आणि सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गाडी. पिस्टनची गाडी, पिस्टन सेमीसाठी पात्र. नाव सांगा तुमचं.
राहुल मदने, कासे.
कुठून आला होता?
कासेगाव.
कोणते बैल घेऊन आला होता?
सोन्या आणि गण्या.
मित्रांनो, कासेगावकरांचा सोने आहे आणि हा गण्या आहे. हे घरचीच गाडी पळाली का आज?
नाही नाही, कापूसखेडकरांचा गाणं आणि कासेगावकरांचा सोन्या.
कापूसखेडकरांचा गाणं आहे का? कितव्या गटात पळाली?
तिसऱ्या गटात 2 नंबर.
तिसऱ्या गटात पळाली. कशी पळाली गाडी?
छान.
चांगली पळाली ना? ड्रायव्हर कोण होते?
संदीप ड्रायव्हर.
संदीप ड्रायव्हर धुमाळवाडी. चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गाडी, बघू शकताय.
मित्रांनो, आपला आवडता दशम हिंदकेसरी bakasur गट क्रमांक 9मध्ये गटपास झाला आहे. दहेगावकरांच्या पाखऱ्याबरोबर पळाला आहे मित्रांनो आणि सेमीसाठी पात्र आहे. जबरदस्त स्पीड लागले मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये. बबलू चाचा ड्रायव्हर होते. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 6मध्ये गटपास झाला आहे. नमस्कार, कशी पळाली गाडी आज?
नमस्कार. चांगली पळाली गाडी. नरमा जशी नंदीची त्याची गाडी पळाली.
शंभूबर कसं नियोजन केलं होतंस?
शंभूवर वडगावच्या मैदानात झालं होतं नियोजन तिथंच.
बर.
तो बैल म्हणजे चांगला पळाला होता आणि बैलाला तळे ना भरपूर.
हां, बरं बरं.
मग बैल म्हटलं की नरमा आधी नंदीसारखीच गाडी पळेल सेम.
हां हां हां.
शंभूकडे गाडी काढून दिली आणि खालून आली हा वर गाडी वर नियोजन.
खालपासून चांगलाच. बरोबर बरोबर. जबरदस्त स्पीड लागलं आहे.
हो.
आणि शंभूचं आणि सर्जाच्या गाडीवरती कोण होता आज?
आज प्रशांत ड्रायव्हर चिंचणीचं.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर का? तुमच्या मनासारखी पळाली ना?
हा, माणसारखी पळाली गाडी. तरी हे उघडा होता गाडी तर असतं अजून स्पीड लागली असती गाडी.
बर, चालेल, ठीक आहे. सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा आणि शंभू गटपास झालेत आणि सेमीसाठी पात्र आहेत. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं फजूबाई बेटा.
हां, कोणती कोणती बैल घेऊन आला होता?
तो चेंडू.
चेंडू आणि संग्राम.
सांगा.
कितव्या गटात पळाली?
चौथ्या गटात.
गट क्रमांक 4मध्ये गटपास आहेत. कशी पळाली गाडी आज?
गाडी चांगली पाहिली. 8 मैदान गाडी सलग राहिलेली आहे.
बर.
फक्त 2 मैदानात गाडीने मार खाल्लाय, ती बी कडक कड आल्यामुळे.
हां, मग याच्या आधी 8 बर.
पब्लिकच्या चुकीमुळे मार खाल्लाय. आधी नवं मैदान आज बघूया काय होते. गट काढलाय अंतरानं.
आता याचं 9वं मैदान आहे, 8 वेळा फायनलला राहिली गाडी. ड्रायव्हर कोण आहे ते?
अक्कू ड्रायव्हर अपशिंगे.
हाको ड्रायव्हर अपशिंगेवर गाडी पळवतो.
अक्कू जाणतो गाडी.
चालेल, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चेंडू आणि संग्राम गट क्रमांक 4मध्ये गटपास आहेत. जवळपास 8 वेळा गोलाची मानकरी जोडी. आजचं 9वं मैदान आहे आणि सेमीसाठी पात्र झालेत. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 गट क्रमांक 7मध्ये गटपास झाला आहे. विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या तेजाबरोबर पळाला आहे. नमस्कार, कशी पळाली गाडी आज?
नमस्कार. सुंदर पळाली गाडी.
नियोजन कसं केलं होतं आजच्या?
नियोजन शेटने केलं होतं.
शेटणी केलं होतं का?
शेटने केलं.
विठ्ठल नानाच्या तेजाबरोबर पळाला ना?
हो हो, विठ्ठल नाना त्याच्याबरोबर.
कसा गती लागली गाडीलाच?
गती लागली की.
ड्रायव्हर कोण? विठ्ठल नाना स्वतःच होते?
विठ्ठल नाना स्वतः बसले होते.
स्वतःच होते ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, रायफल गटपास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 7मध्ये पळाला आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सचिन केसरी, पेटनाका.
कुठून आला होता? पेटनाकावरून आला आहे.
हा, रुद्रा.
कोणती बैल घेऊन आला होता आज? आणि तो
जेवाडीचा छोटा राजा.
हा मित्रांनो रुद्र आहे आणि हा जुळेवाडीचा छोटा छोटा राजा आहे जुळेवाडीकरांचा.
छोटा राजा. राजा.
गट क्रमांक 10मध्ये मित्रांनो जोडी पळाली आणि गटपास झाली. कशी पळाली गाडी आज?
गाडी एक नंबरची पळा.
एक नंबर पळाली ना?
एक नंबर.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे जास्त पळाली.
अपेक्षेपेक्षा जास्त पळाली.
ह्याच्या आधी कधी पळाली का ही जोडी?
पळाली, शीच नाही पळाली, पण कुठून कुठून पळाली.
पळाली का? बर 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 बर. त्यावेळेस पण गुलाल घेतला आहे गाडीनं. ड्रायव्हर कोण होते आज?
दादा ड्रायव्हर रेट.
दादा ड्रायव्हर रेटरेचे होते का? चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बघा मित्रांनो, गटपास झालेत आणि सेमीसाठी पात्र आहेत.
मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा गट क्रमांक 7मध्ये गटपास झाला, बघू शकताय. रायफल 8181 आणि तेजाची गाडी पळाली मित्रांनो. विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, विठ्ठल नाना स्वतः ड्रायव्हर होते आणि सेमीसाठी पात्र आहे गाडी तेजा आणि रायफल 8181. मित्रांनो, आज सांगली पलूस या ठिकाणी हे ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानाचे कोणकोणते नंदी गटपास झाले आहे त्याचे व्हिडिओ आपण मित्रांनो टाकले होते. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका मित्रांनो. जबरदस्त अशा पद्धतीच्या लढती मित्रांनो गटाला देखील झाल्यात आणि सेमीफायनलला तर याच्यापेक्षा अजून जबरदस्त लढती मित्रांनो आपल्याला या मैदानाच्या पाहायला मिळणार आहेत. काही वेळानंतरच मित्रांनो सेमीफायनलला सुरुवात होईल. तर जबरदस्त लढती सेमीमध्ये देखील तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळणार आहेत. आता जे जेवढे काही मित्रांनो टॉपचे नंदी गटपास झालेले आहेत त्याची व्हिडिओ मित्रांनो आपण टाकलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो आणि तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe जरूर करा. मैदानातील पुढील जी काही अपडेट असेल ती देखील मित्रांनो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. धन्यवाद.